नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आवाज कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही मे महिन्यात आंबे खाल्ले असतील, तर त्या आंब्यांच्या झाडाला आज खत घालायला आपण चाललेलो आहे. तर त्यासाठी किती मेहनत लागते, काय करायला लागतं, ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला तर मग जाऊया आपण बागेत. ताईची बाग आहे, तिकडे आपण जाणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत राहा. फळांचा राजा आंबा आणि कोकणाचा राजा म्हणजेच रत्नागिरी हापूस. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला सगळीकडे आंबेच आंबे पाहायला मिळतात. रस्त्याच्या कडेला मार्केटमध्ये आंब्यांचा तो वास आणि त्याच्या रंगाने नक्कीच मन आपले आकर्षित होते. आंब्याचा आणखी एक नाव आहे ते म्हणजे अल्फान्सो. तर चला तर मित्रांनो, या हापूस आंब्याच्या झाडाला खत घालणे याबद्दल थोडी माहिती घेऊया. तर आता आपण पोचलेलो आहे ताईच्या बागेमध्ये आणि आता आपण पाहणार आहोत की कसं कसं आपण झाडांना खत टाकणार आहे. तर त्याचा एक व्हिडिओ आपण बनवणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा अमित इकडे पहिल्या आधी काय करणार आहे की झाडाचा जो पहिला पातेर आहे तो बाजूला घेणार आहे, जेणेकरून आपल्याला इथे चरी मारायची आहे. ठीक आहे. हे बघा ताई, हे भाऊजी इकडे भरतात आहे. हे शेणखत आहे, हे झाडांसाठी खूप चांगलं असतं.
अरे आमच्या डोक्यावर फडकी आहे.
आपले काही मेंबर इथे खाली आहेत, तर आपण आता त्यांच्याकडे जाणार आहे. अक्षय धावडे, शेखर घवाळी इथे चरी मारायचं काम करतात आहे. तर चला आपण त्यांना पण थोडी मदत करणार आहे. हे बघा, आपण जे मगाशी आता जो पातेरा साफ केला होता ते झाल्यानंतर आपल्याला अशी एक चरी मारून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला खत टाकायचं आहे. शेखर बघा, शेखर बघा कसं काढतोय माती. तर आपण आता यांना थोडी मदत करूया आणि जाऊया पुढच्या प्रोसेसकडे.
हे बघा, आता ह्यानी ही कोयती लावली आहे पाठीमागे, ह्याला आकडी म्हणतात. ही आपल्याला कोयती कधी पण उपयोगाला येऊ शकते. त्यामुळे काय माहिती आहे का, ती आता ठेवणार कशी, तर हे पूर्वीपासून चालत आलेलं एक साधन आहे, आकडी, त्याला आकडी म्हणतात. भाऊ बघा कसं व्यवस्थित चरी मारतोय. इकडे पम्या पाय. आता हा काय करणार की हा चरी मारतोय, ह्याच्या मागे माती उपसणार. थोडा दम लागलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता ही दोन दोन जणांची टीम लागली आहे. पहिली टीम आहे ती वरचा साफ करायचा काम करत आहे. दुसरी टीम आहे ती चरी मारणे आणि माती उपसणे अशी. तिसरी टीम आहे आपल्याकडे, इकडे ताईची टीम आहे लेडीज लोकांची, तर ती त्या चरीत जाऊन खत टाकतात आहे, म्हणजे जे शेणखत आहे ते टाकतात आहे. आणि खड्डा मारतोय आणि शेखर फावड्याने माती ओढतोय. इकडे आमची तिघांची टीम, ही बघा, हे आम्ही तिघं जण. आणि मित्रांनो, खास बात काय माहिती आहे काय, आत्तापर्यंत एक आंबा आहे झाडावर, एवढा पाऊस लागला. मित्रांनो, हे आहेत रानटी कांदे. हे बघाल तुम्ही कसे आहेत, आपला कांदा असतो तसंच आहे, पण हे तर ते आता आपण काढून टाकणार आहे, कारण हे कलम आहे ना, हे बघा किती छोटं आहे. ह्याला काय म्हणतात माहिती आहे का, कोची कलम. कोची म्हणजे काय, तर ही रायवल आंबा होता, तर त्याला कट करून त्याच्यामध्ये ही आंब्याची टाळी नवीन लावलेली आणि त्याला तो झालेला आहे, तर ह्याला कोची कलम म्हणतात.
होय बघा, पावसाळी आंबा तो पाहिजे का, पाहिजे का?
तर मित्रांनो, तुम्हाला बसायचं असेल, इथं काय दगड नसेल ना, तर एक जुगाड करायचा. काय करायचं माहिती आहे काय, हे बघा, एक फावडा असा मारायचा इकडे आणि ह्याचं असं आपल्या बैठक बाकडं बनवायचं, त्याच्यावर बसायचं, असं बसायचं, पाणी मारायचं, चिल करायचं. आणि थोडी हे बघा, हे विश्रांती घेत होतं, अशी जरा विश्रांती घ्यायची 5 मिनटं, आणि पुन्हा एकदा जोमान कामाला. काय रे? हा हा हा, आलो आलो.
किलो काय जय किलो.
काय तिथं आपाच्या किती गेले तुम्हाला सांगितलं मी दुसापलं त्या दिवसापासून.
हो अरे काय आंबा आता?
का आंबा सांगितलं ना त्या दिवसापासून रजा टाकली.
कधी
अरे मानाचा आंबा.
आप्पाच्या बागेत.
होय, तिथे दाराजवळ नाही.
मग तुला सांगितलं तुम्ही म्हणा आजपासून.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की हे कलबाच्या मुदात का चरी मारत नाही, त्याचं कारण काय माहिती आहे का? आता जर समजा कलबाच्या मुदात जर आपण चरी मारली जवळ तर काय होणार, कलबाची जी पालं आहेत ती तिथे आलेली असतात आणि ती पालं जाड असतात, ते आपल्याला खातायला त्रास होणार आणि प्रॉपर झाडापर्यंत ते खत पोचणार नाही. झाडाची पालं कशी खालपर्यंत गेलेली लांबपर्यंत, तर थोडं बारीक पालं असतात ना ती लगेच आपलं खत घेतात ओढून शोषून घेतात. तर त्याच्यामुळे हे थोडं लांब मारायचं जेणेकरून कलबाला चांगलं खत भेटेल. मित्रांनो, तुम्ही आता ही बाटली बघत असाल अशी लटकवलेली, तर प्रश्न पडला असेल ही कसली आहे, तर ही आहे फळमाशी जी येते आंब्याचा जेव्हा सीझन चालू होतो, आंबे भरपूर असतात तर त्याच्यावर फळमाशी येते. ती फळमाशी आंब्याला खाऊ नये, त्याला खराब करते, तर त्यामुळे ती लावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक वडी असते, फळमाशी मरून जाते, तर त्याच्यासाठी ती लावलेली आहे. असे छोटे छोटे घरगुती उपाय करायचे असतात मित्रांनो. अक्षय मला घेऊन आला आहे, मी त्याच्यावर का माहिती आहे की त्याला भरपूर एक्सपिरियन्स आहे, तर म्हणून मी त्याच्यासोबत आहे. थोडा दम लागलेला आहे आणि अशी मेहनत केल्याशिवाय आपल्याला चांगली सुखाची झोप पण नाही लागत, तर थोडीफार मेहनत करतो. ठीक आहे, चला आता थोडी चरी मारतो. भाऊ मारतोय, चरी मारतोय. ही बघा, ही अशी नंतर त्याच्यात आपल्याला खत टाकायचं आहे. तर ह्या बायका काम करतात आहे खत टाकायचं, म्हणजे तिकडे शेणखत आहे, ते शेणखत खलबाला चांगलं असते. एक साईडला चरी मारायची आहे. इथं मित्रांनो दोन दोन जणांची टीम आहे, ते दोन जण इकडे, दोन जण आम्ही अक्षय आणि मी, त्याच्यानंतर ह्या दोन बायका. तर हे असं टीमवर्कने काम करायचं असतं जेणेकरून काम फास्ट होतं. चेहरा नीट बघा, असा घाम गाळल्याशिवाय ना मित्रांनो जे गोड आंबे येतात त्याची चव कळत नाही.
तुम्ही म्हणता फक्त आंबे महाग असतात.
मित्रांनो 5-5 मिनिटाची अशी जरा विश्रांती घ्या दोन दोन चऱ्या झाल्यावर, कारण काय माहिती आहे घाम भरपूर जातो आणि आता सध्या ऊन आहे, त्या उन्हातून एवढा घाम जातोय ना की पाणी भरपूर. हे बघा 2 लिटरची 5 लिटरची बाटली लगेच संपत पण आली. इथं आपल्याला एक काजूचं झाड दिसतंय, नवीन रुजून आलंय, तर त्याला ही एक अशी काजूची बी आहे, हे बघा दिसली का तुम्हाला? तर ही बी रुजून का आले, तर काजूचं एक झाड आहे, हे बघा, तर त्याची ही बी इथं पडलेली आहे, ती पावसात आता रुजून आलेली आहे. तर ह्या बिया ह्याची भाजी पण केली जाते. तर आता ही बी आहे ना आपण अशी डायरेक्ट खायची, ह्याच्यात प्रोटीन जास्त असतं कारण हे नैसर्गिक आलेले आहे. तर आता आपण तिला खाऊया. वा, व्हेरी नाईस.
काय आमचा बाल्या शिकारी कुत्रा आहे. मे महिन्यात चांगली राखण करतो. इकडे जे माकडे येतात ना आंबे चोरायला, चांगला पळवून लावतो त्यांना. तर मित्रांनो, आपण मगाशी ज्या चाऱ्या मारल्या तर त्याच्यामध्ये हे बघा असं एक शेणखत टाकायचं आणि त्यानंतर याच्यावरती अजून एक खत येणार आहे, त्याला 10-26-26 म्हणतात. तर ते ह्याच्यावर टाकून मग ही चरी परत घोरून टाकायची, जेणेकरून काय माहिती आहे ह्या कलबाला चांगलं असं खत भेटेल. शेखर बसलाय काजूच्या झाडात. कशी बैठक व्यवस्था आहे बघा, निसर्गाची काय करामत आहे. हे झाड काजूचं, मे महिन्यात भरपूर काजू लागतात त्याच्यावर. हे बघा कसं आहे बैठक व्यवस्था. मी पण इथे बसलो आहे, जरा विश्रांती घेतोय सावलीची. एकदम भारी मित्रांनो, जरा शेतात काम केलं ना लय भारी. आता दुपारी जाऊन दाबाकी जेवणार मस्तपैकी. आज संडे आहे, काहीतरी असणार आहे घरी मासे. ही जी वेल दिसते तुम्हाला, ही अजून उंच होणार आहे, आता छोटी आहे. ही नागपंचमीच्या दिवशी लागते आपल्याला पूजेला.
घाणेकरांच्या बोरिंगवरचं.
हा विषय असा आहे की मे महिन्यात इकडे आंबे लागतात ना, तेव्हा गरमी खूप असते. मग झाडाच्या सावलीखाली जरा विश्रांती घेण्यासाठी ना हे बांधून ठेवलं आहे. याच्यावर निवांत असं राहायचं. त्याच्यासाठी ही सोय ताईची सोय आहे आमच्या, ही खास त्यांनी बांधलेली आहे. आणि ती
असा एक व्हिडिओ कर.
हा बघा, याला म्हणतात शेतकरी. बघा.
पावसात भिजलं तर
तर मित्रांनो, आता आमचा झाला लंच टाइम, तर आम्ही चाललो गाडीतून घरी. इकडे बसले ताई, बाजूला अमित आहे. कशी मजा आहे हे बघा. ही आंबा खाते. पावसाळ्यात पण आंबा खाण्याची मजा आहे ना, तिला विचारा. आणि बघा थोडेसे आंबे घेतले, त्याचं काय करणार माहिती आहे का?
लोणचं.
लोणचं बनवणार. अमित बसलाय. तर आता आपण जेवून येऊया परत. मित्रांनो, व्ह्यू बघा कसा आहे, कडकवाला. हा बघा इकडे पावसाचं वातावरण.
मोबाईल खाल्ला.
हे बघा दुपारच्या उन्हात कशी डोक्याला कापड बिपड बांधून आम्ही टोपी घालून आहे. ताई असताय.
कसा वाटला व्ह्यू मित्रांनो?
जेसीबी आहे त्याच्यात.
कुठे जेसीबी लांब
तळ तळ.
कसा आहे बघा.
कडक, एकदम कडक.
हा.
कसं पाणी.
काम करतोय ना. मित्रांनो, हा तुम्हाला आंबा दिसतोय बघा, एकच आहे आंबा ह्या कल्पावरती, रोपदल कलम आहे. आणि हा बाजूचा व्ह्यू बघा कसा आहे. शेखर इकडे चाऱ्या मारतोय, खाली माणसं खत टाकतात आहे. जसा मित्रांनो हा आंबा दिसायला गोड आहे, खायला पण गोड आहे, तसंच त्या आंब्याच्या पाठीमागे मेहनत पण खूप आहे. कारण कसं आहे मित्रांनो, जर तुम्हाला 2025च्या मेमध्ये जर आंबा खायचा असेल तर ह्या 2024मध्ये म्हणजे ह्या जूनमध्ये आता पावसाळा सुरू झाला आहे, तर आजपासून त्याची तयारी असते. तयारी म्हणजे काय, तर आज बघा, आज आम्ही खत घालतो आहे, म्हणजे हा पावसामध्ये खत घातलं जाणार. पाऊस झाला की त्याच्यावरती फवारणी केली जाणार, कारण का थंडीचा सीझन चालू झाला की त्याला मोहर फुटायला येतो, मोहर फुटतो, मोहर फुटला चांगली थंडी पण पडली पाहिजे त्यासाठी. मोहर फुटला की त्याच्यावरती माशांचा तुडतुडा असा प्रादुर्भाव होतो. मग काय करायचं, ते फवारणी मारायला लागते, त्याच्यानंतर परत थोडा वेळ द्यायला लागतो, त्यानंतर परत फवारणी असते. असं करून बरीच प्रोसेस असते. म्हणजे 2024ला जी प्रोसेस आपण चालू करतो, खत, फवारणी, हे सगळे आपल्याला आंब्याच्या रसामध्ये 2025मध्ये अनुभवायला भेटणार आहे. म्हणून आजपासून आमची तयारी चालू आहे. हे बघा, ताई काकी हे शेणखत भरतात आहे. हे नेऊन आता टाकणार त्या कलबांच्या मुद्द्यात. हिला चांगलं ओळखा तुम्ही, ही ताई आहे. हे बघा मित्रांनो, पहिला आपण शेणखत टाकून झालं आहे आपल्या इथे, त्याच्यावरती आता हे दुसरं आलं आहे, दुसरी लेअर आली आहे खताची, इथे पण टाकलं आहे. आणि भाऊ गेला आहे खत आणायला, घेऊन आला. हे बघा, आता तो खत टाकेल. हो बघा, ही दुसरी लेअर, पहिली लेअर शेणखताची झाली, त्याच्यावर अजून एक लेअर येणार आहे. भाऊ, हे कोणतं आहे खत? धनसंपदा. ओके, अजून ती तिसरी लेअर येणार आहे याच्यावर. नंतर हा खड्डा बुजवला जाणार आहे, घोरला जाणार आहे. चरी खताची तिसरी लेअर आपण बघायला चाललो आहे. पहिल्या दोन टाकलेले आहेत. इकडे भाऊजी खत काढतात आहे.
बरोबर. तर चला, तिसरी लेअर यांनी इथे टाकलेली आहे. हे बघा, 3 लेअर, एक पहिली शेणखत, धनसंपदा आणि तिसरी. तर इथे चाललेत टाकायला, तर आपण त्याच्या मागे जाऊया. नंतर हे खड्डे बुजवून टाकायचे घोराचे आणि त्याच्यावर पाऊस पडला पाहिजे मित्रांनो. पाऊस पडला तर हे खत चांगल्या प्रकारे विरघळून जाईल. तर आता हे टाकतात आहे, तर आपण तिथं पोहोचूया, बघूया कशा प्रकारे टाकतात आहे. याचं पण प्रमाण मात्र ठरलेलं असतं, त्या प्रमाणातच जायला पाहिजे.
प्रत्येक डॉक्टर.
तर त्या प्रमाणात गेलं तर ते व्यवस्थित त्या झाडाला लागणार आहे. हे बघा कसं टाकतात ते. हे कुठलं आहे खत,
ना 26 26.
किती प्रमाणात टाकायला लागतं?
प्रत्येक कलमाला 3 किलो, 2 किलो कलमाची.
तर मित्रांनो, हे कसं आहे, कलमाच्या साईजवर अवलंबून आहे. जेवढं कलम मोठं असेल, जुनं असेल, तर त्या कलमाला थोडं जास्त टाकलं जातं आणि जे छोटं आहे, कमी आहे, म्हणजे आता रोपदल आहे, तर त्याला कमी प्रमाणात टाकलं, साधारण 3 किलो वगैरे असं येतं. तर चला आपण सुरुवात करूया खड्डे बुजवायला. या आळ्या ज्या आपण केलेल्या आहेत, खत टाकलेलं आहे, ते आता बुजवण्याचं काम चालू आहे. इकडे पम्यापा बघा बुजवतोय. जो आपण सकाळी पाळा पाचोळा होता, जो पातेरा होता, तो आता परत वरती घ्यायचा आहे. हे काय होणार, पावसाच्या पाण्याने हे कुजणार आणि चांगलं खत तयार होणार चांगलं असं. तर इकडे अक्षय पण आहे ह्या बाजूला, हो का, या बाजूला शेखर आहे. तर आपण एक एक कलम आता घेणार आहे. या लोकांनी एक एक घेतले, काही कलम आता बुजवलेले आहेत, हे बघा. तर आपण पण आता एक एक कलम घेणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे टी टाईम चालू आहे. सगळे बसले आहेत, अक्षय, शेखर, पम्याप्पा, ताई, ही माणसं कामाला लागले, सुरुवात केलेली आहे. तर आता माझा पण कामावर जायचा टायमिंग होत आला आहे, तर मी आता निघतोय घरी. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ही खत टाकायची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली ही पण सांगा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओसाठी पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.